नाशिक महानगरपालिकेतून छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर मी आज सेवानिवृत्त वयोमानानुसार होत आहे. एकोणावीसशे एकोणनव्वद पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत छत्तीस वर्षे माझी सेवा झाली. मातंग समाजात जन्माला आलेलो आणि खऱ्या अर्थानं घरची परिस्थिती अठरा विश्व दारिद्र्य असलेले, चांदक्या आणि भाकरीवर दिवस काढलेले, कशीबशी आम्हाला शासनाच्या अध्यादेशानुसार नोकरी लागली. नोकरी ही विनम्रपणे करायची. कितीही मोठा कितीही छोटा अधिकारी असेल तर त्यांच्या समोर शिरस्वंदन राहून काम करायचं आणि विनम्रपणे काम करत राहायचं, घरच्यांचं पोट भरायचं, समाजाची सेवा करायची. ही सगळी कामे आम्हाला नोकरीमुळे शक्य झाली. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षणामुळे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्या सगळ्यांच्या राष्ट्रीय पुरुषांच्यामुळे आज मी एवढ्या दिमाखात जरी मी छोट्या खाणी असलो तरी डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या कृपेने आशीर्वादाने आज मी महापालिकेत उभा आहे. त्यावेळेस आमचा अतिशय बाट होता, परंतु आज सन्मानाने प्रत्येक जातीच्या धर्माच्या स्तरात आम्ही आज उभे आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मी खऱ्या अर्थानं यावेळेस ऋण फेडेल की दोन वेळेची भाकरी आणि समाजसेवा, घटनेप्रमाणे काम करण्याची संधी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. मरेपर्यंत त्यांचे आम्ही उपकार विसरू शकत नाही. पिढ्यान पिढ्या उद्धारली कुळे. त्याच्यामुळं यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो.